एक गौराबाई सुख देऊन जाई एक गौराबाई सुख देऊन जाई वाट तुझी बघतो या शंकर भोळा गप्पाळाला शोभतो या कुंकवाचा वाचा अन कप्पाळाला शोभतो या कुंक टिळा चलग चला साजनी गौरी घरा गौरी ग चलग चला साजनी गौरी घरा गौरी गोईवर धरू अशी मायची ही चौरी गौरा बाई आमच्या संगराई तुझ्या साठी कुवारी किती झाल्या गोळा ग न कपाळाला शोभतो या कुंकवाचा टिळा गे गौरा बाई सुख देऊन जाई गौरा सुख देऊन जाई पूजा गौरीची करूया पूजा गौरीची करूया भक्तीभावान बाई हिची वटी हि भरूया गौरी उमा पार्वती गतीचा शंकर बापती अशी नाही मिळायाची काली योगात असती ऐक गौराबाई रूप ठाई ठाई भरतराच्या नावान हे लिनली उगाळा गपाळाला शोभतो या कुंकवाचा वाचा अन कप्पाळाला शोभतो या कुंकवा साठी एक गौराबाई सुख देऊन जाई एक गौराबाई सुख देऊन जाई जागवा जागवा गौराईला जागवा फुगडी झिम्याचा खेळ हो रंगवा चल घालू फुगडी दमपोरी दमपोरी दम, दं। चल घालू रिंगण झिंपोरी झिंपुरी झिम एक गौरा बाई मध्यान टळून जाई संसार अंगणात गर्दीचा ह मिळाग अन कप्पाळाला शोभ तोया कुंक टिळाग अन कपाळाला शोभ तोया कुंक टिळाग एक गौरा बाई सुख देऊन जाई एक गौरा बाई सुख देऊन जाई एक गौरा बाई सुख देऊन जाई